सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत दोन पॅनलची समोरासमोर लढत झाली असून श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलच्या संजय अण्णा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली व राहुल केदार सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली समोरासमोर लढत होऊन श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलच्या उमेदवारांनी भरघोस मतांनी विजय मिळवलेला आहे. त्यांच्या समोरील पार्टीत अतिशय दिग्गज असे उमेदवार होते. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांचं नेतृत्व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीवर झालेलं असून अतिशय चुरशीचा सामना रंगला होता. त्यात श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलच्या उमेदवारांनी अनुक्रमे गुंजाळ दिनेश अशोक, बिरारी मोहन दयाराम, सोनवणे रवींद्र विठ्ठल, सोनवणे राहुल केदा, जाधव काळू दौलत, सोनवणे सिंधुबाई संजय, वांडले निंबा पुंजाराम, ठाकरे गणेश वामन, रौंदळ दीपक मधुकर अशा उमेदवारांनी भरघोस मतांनी निवडून आलेले आहेत. शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करणार असून गेल्या अनेक दिवसांपासून चालू असलेली हिटलरशाही आम्ही बुजून काढू व शेतकऱ्यांच्या हिताचा ही विचार केला असून शेतकऱ्याला योग्य तो न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत, अशी ग्वाही सर्व उमेदवारतर्फे देण्यात आली आहे. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीत अतिशय आनंदाचं वातावरण होतं. वृत्तसंकलन अशोक अहिरे, लोहनेर.
पॅनेल हा कृषी उत्पन्न बाजार समिती येथे भरघोस मताने निवडून आलेला आहे. तर जाणून घेऊ विजयी उमेदवाराचे व्यक्तिमत्व. दादा, तुम्ही आता शेतकऱ्यांसाठी काय करू इच्छिता?
मी सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांचे, मतदारांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला इतक्या भरघोस मतांनी आमचा पॅनल विजयी केलेला आहे. आम्ही शेतकऱ्यांसाठी आमचा जो अजेंडा आहे तो 100% राबवू. शेतकऱ्यांच्या सगळ्या अडीअडचणी ज्या काय असतील कृषी उत्पन्न बाजार समितीत, त्या सगळ्या आम्हाला आधी जाणून घ्याव्या लागतील काय अडचणी आहेत आणि मग त्याच्यावर आम्ही जे काही हे करायचं आहे ते आम्हाला येत्या काळात लवकरच एक 5-6 महिन्यात पूर्ण सुधार झालेला तुम्हाला दिसेल.
आता मी ऐकलं की इथून मागे हुकुमशाही होती, आता तुम्ही लोकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी तुमच्या डोक्यात काय कल्पना आहेत?
खरं म्हणजे ही लढाईच धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होती आणि जनशक्तीने आमच्या बाजूने कौल दिलेला आहे. मी जनशक्तीचे पूर्णपणे आभार मानतो आणि जे काही आमचा शेतकरी बांधव आहे कृषी उत्पन्न बाजार समितीत, कृषी उत्पन्न बाजार समितीतून ज्या काही अडीअडचणी आहेत त्या सर्व विजयी उमेदवारांच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
तात्या, कृषी उत्पन्न बाजार समितीची धुरा तुमच्या हातात आलेली आहे आता.
काही मातब्बर नेत्यांची तुम्ही पाठ तडीपार केले, जसं मैदानात कुस्ती हार जिंकता तसं तुम्ही आज एक तर अतिशय कुस्ती जिंकलेला आहात. तर तुम्ही शेतकऱ्यांविषयी कळकळीने काय करू इच्छिता आता?
प्रथमतः मी सर्व मतदारांचे आभार माने आणि श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलचे सर्व उमेदवार विजयी झाले नसून हे मतदार विजयी झाले आहेत, ही मी गोष्ट मानतो. आणि मतदारांनी जो आमच्यावर विश्वास व्यक्त केला त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही. आणि याच्या पुढील 5 वर्षाच्या काळात सर्व शेतकरी हिताचेच निर्णय घेतलेले जातील. व्यापारी असतील, हमाल मापारी असतील आणि जे प्रशासन आहे या सर्वांना सोबत घेऊन शेतकरी विकासाचाच निर्णय आम्ही ठामपणे घेऊ.
काल मी ऐकलं की बाहेरचे एक पुढारी म्हणत होते, यार काय तो बाहेर ना पुढारी म्हणा, काय निवड आहे, काय प्रगती आहे, तुम्हाला काय वाटतं मग याबद्दल आता?
बाहेरचा कोण पुढारी तो जाऊ दे, आता त्या पुढाऱ्याबद्दल 8 दिवस भरपूर बोललं गेलं. आता आम्हाला मतदारांनी कौल दिला तो आम्हाला मान्य आहे. आता याच्या पुढे आम्हाला कुठल्याही नेत्यावर आणि त्या पुढाऱ्यावर टीका करायची नाही.
धन्यवाद. स्टार लक्ष न्यूज मराठीसाठी अशोक ऐरे, लोहनेर.